Lok Sabha निवडणुकीचा निकाल स्पष्ट झालाय. केंद्रात भाजपा प्रणित एनडीए आघाडीचं सरकार येण्याचा मार्ग सुकर झालाय, कारण त्यांच्याकडे 272 या बहुमताच्या मॅजिक फिगरपेक्षा जास्त खासदार आहेत. काँग्रेस प्रणित india आघाडीला विरोधी पक्षात बसावं लागेल असं चित्र आहे. 2019च्या तुलनेत india आघाडीच्या जागा 2024मध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्यात, त्यामुळं विरोधकांचा आत्मविश्वास वाढलाय. संजय राऊत यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोचरी टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलताना जहरी शब्दांचा वापर त्यांनी केलाय. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेतून फडणवीस यांच्या विरोधात मांडलेले 5 मुद्दे जाणून घ्या. पेशवा काळात आनंदीबाई होत्या, त्यांची आठवण ज्यासाठी काढली जाते, तसंच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातील पुरुष आनंदीबाई आहेत असं ते म्हणतायत.
जो अमृताचा प्रवाह वाहत होता, सभ्यता संस्कृती यासाठी महाराष्ट्र ओळखला जात होता, राजकीय सभ्यता, राजकीय संस्कृती, त्याचा नाश करण्याचं काम देवेंद्र फडणवीस या वृत्तीनं केलं. काल जे मी म्हणालो की पेशवे कालामध्ये आनंदीबाई होत्या, त्यांची लोक आठवण ज्यासाठी काढतात, तसे ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातल्या पुरुष आनंदीबाई आहेत. ही कटुता आमच्या मनात जी आहे त्याला कारण ते स्वतः आहेत. महाराष्ट्रात सुडाचं आणि बदल्याचं राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलं, ते यापूर्वी कधीच नव्हतं आणि त्याचा बदला या राज्याच्या जनतेने घेतला लोकसभा निवडणुकीत.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.